मी shila ghodeshvar, राहणार तळेगाव दाभाडे. मी Samaj TVसाठी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रद्धांजली गीत गात आहे. 6 डिसेंबर 56 साली वेळ तशी ती घेरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
दे टपून बसला होता काळ तो कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरली हादरून गेली ही धरती. काळजातली हंस हडप दडपला दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला म्हणून ही जनता झुरती. प्रगती तेचे युगे दिनाची, प्रगती तेचे युगे दिनाची गुपित मागी सारली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
देशाच्या साठी तुम्ही गेला कायद्याच्या वार्ता, म्हणूनच या आयुष्यामध्ये बुद्धाचरणी तो माथा. हरपली आई हरपली माई हरपली माता अंकिता, वाली देशाचा निघून गेला कोण होईल तैसा आता. वैरण राती तिची मर्जी, वैरण राती तिची मर्जी धुरंधरावर फिरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
7 कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची लाही लाही, भीम पाठी या जगात आता वाली उरलेला नाही. असे म्हणून दलित सारे रडू लागले ठाई ठाई, चैत्यभूमी या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. अजून कोटी दिले तरीही, अजून कोटी दिले तरीही भीममूर्ती ना तारली.
आपल्या Samaj TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.